नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्स मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावून भूमिका स्पष्ट करावी, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्या, ST प्रवर्गातून मागणी. रायगडच्या मुरुड समुद्रकिनारी 150 गणेश मूर्तींचं पुनर्विसर्जन. आणि अमरावती जिल्ह्यात शिरसगाव मोझरी येथे भूकंपाचे सौम्य झटके. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी ओबीसी आरक्षण प्रश्नावर सरकारवर थेट हल्लाबोल केलाय. सरकारच्या GR मुळे ओबीसींचं नुकसान होणार आहे. पात्र शब्द काढल्याने सरसकट निर्णय घेतला गेला. मुख्यमंत्री सर्वपक्षीय बैठक बोलावून भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा दोन्ही समाजाला खेळवलं जात आहे, असा आरोप त्यांनी केलाय. वडेट्टीवार यांनी 150हून अधिक ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली असून भुजबळ यांच्या भूमिकेला पाठिंबा दिलाय.
जिंतूरला आता एक कार्यकर्ता उपोषणाला बसलेला आहे, 4-5 दिवस झालेले आहेत. मला काल तिथून अनेक लोकांचे फोन आले बंजारा समाजाचा. हे खरं आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे, बंजारा समाज हा तिकडे आणि इकडे महाराष्ट्रात असेल, तेलंगणामध्ये तर तो STमध्येच आहे, त्यामुळं त्यांची तशी मागणी आहे. आता सरकारने त्यावर निर्णय घ्यावा, सरकारने भूमिका स्पष्ट करावी. तो गॅजेट जर एका पक्षाला, एका समाजाला लागू करायचा निर्णय घेतला असेल तर त्या स्वाभाविक आहे की बंजारा समाजाची मागणी पुढे येणं म्हणजेच आता सगळ्या समाजामध्ये आरक्षणावरून गोंधळ घालणं आणि मुख्य विषयापासून शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे हे जे काही मूलभूत प्रश्न आहेत राज्याच्या पुढे, ते प्रश्नाला बगल देणं.
बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी मागणी जालन्यातील बंजारा समाज बांधवांनी केली आहे. राज्य सरकारने मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा शासन निर्णय काढलाय. या हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट असून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावं अशी मागणी आता बंजारा समाजाने पुढे केली आहे. दरम्यान या मागणी संदर्भात येत्या 8 दिवसात जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा बंजारा समाजाच्या वतीनं देण्यात आलाय. अनंत चतुर्दशीला 10 दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यात आल्यानंतर रायगडच्या मुरुड, माझगाव, राजपुरी, एकदरा या समुद्रकिनारी 150 गणेश मूर्ती समुद्राच्या ओहोटीमुळे किनाऱ्यावर वाहून आल्या होत्या. त्यानंतर या मूर्तींना पुन्हा बोटीतून खोल समुद्रात सोडून विसर्जन करण्यात आलं. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांनी हा पुढाकार घेत बाप्पाचं पुन्हा पुनर्विसर्जन केलं.
अमरावती जिल्ह्यातील शिरसगाव मोझरी येथे भूकंपाचे सौम्य झटके जाणवले आहेत. अचानक जमिनीला हलकासा कंप जाणवल्याने ग्रामस्थांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश वानखेडे यांनी तातडीने शिरसगाव मोझरी येथे थेट भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्यात. नागरिकांनी घाबरून न जाता सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक ती खबरदारी घ्यावी असंही आवाहन त्यांनी केलंय.
सकाळी 10:23 ते 10:25च्या दरम्यान तिवसा मतदारसंघातील तिवसा तालुक्यातील शिरसगाव मोझरी या गावामध्ये नागरिकांनी भूकंपाचा सौम्य झटका, दोन झटके अनुभवले. यामध्ये कोणत्याही प्रकारची अशी हानी झालेली नाही किंवा क्रॅक, भिंतीला क्रॅक गेलेले नाही, कोणत्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही आहे. परंतु हे धक्के संपूर्ण गावातील महिलांनी, पुरुषांनी अनुभवले, लहान छोट्या मुलांनी अनुभवले आणि मी स्वतः गावामध्ये जाऊन नागरिकांशी चर्चा भेटून चर्चा करून आलो. नागरिक थोडेसे घाबरलेले आहेत की यापूर्वीही असा मागच्या वर्षी एक झटका कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी येऊन गेला, त्यामुळे नागरिकांमध्ये थोडंसं भीतीचं वातावरण आहे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्स्यांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील कर्नलवाडी गावात सेवानिवृत्त सैनिक हवालदार किसन सुभाष भोसले यांची ग्रामस्थांनी सवाद्य मिरवणूक काढत स्वागत केलंय. भारतीय सैन्य दलातील मराठा रेजिमेंटमध्ये गेली 16 वर्ष यशस्वीरित्या देशसेवा बजावल्यानंतर हवालदार पदावरून ते नुकतेच सेवानिवृत्त होऊन आपल्या मूळ गावी आले आहेत. हलगी ढोल ताशांच्या गजरात युवकांनी पारंपरिक लेझिम खेळत तर गावातील महिलांनी औक्षण करून त्यांचं स्वागत केलंय. भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. आयुष कोमकर हत्याकांडाने पुणे शहर हादरलंय. या प्रकरणात पोलिसांकडे पूर्वसूचना नसल्याने ही घटना घडली आहे. आपल्याच नातेवाईकांवर असा प्राणघातक हल्ला होईल याची पूर्वकल्पना नसल्यामुळे ही हत्या घडली आहे असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. सध्या काही जणांना ताब्यात घेण्यात आलं असून काहींना अटकही करण्यात आली आहे. या कटात सहभागी असणाऱ्यांवर पुणे पोलीस कठोरात कठोर कारवाई करण्याचा इशारा पुणे पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी दिला.
त्यांनी पकडला कोणाचा, मग हा खून आपण टाळू का शकलो नाही?
हे आपसात हे जे आम्हाला सुरुवातीला जे गुन्हा दाखल झाला होता ते एक इंटेलिजन्स पोलीस दलाला भेटला होता आणि त्या अनुषंगाने जे कोणाचे मर्डरची त्यांची कॉन्स्पिरसी होती त्या उधळण्यामध्ये पोलीस क्राईम ब्रांचला यश मिळाली होती. यामध्ये कोणताही अशा प्रकारचे इंटेलिजन्स किंवा अँटिसिपेशन की एका व्यक्ती त्यांचेच नातेवाईक म्हणजे त्यांचे ग्रँड सन याचे मर्डर करेल अशा कोणत्याही प्रकारचे इंटेलिजन्स किंवा अँटिसिपेशन नव्हता, परंतु हे घटना घडलेली आहे. या घटनामध्ये काही आरोपी अटक करण्यात आलेली आहे. याचे परिणाम जे जे या कॉन्स्पिरसीमध्ये आहे त्यांना भोगावा लागेल, ही आम्ही स्पष्टपणे पुणे शहर पोलीस दलांकडून त्यांना
घराला असलेलं कुलूप तोडून लोखंडी कपाटातील सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना भंडारा शहरातील तुळजाभवानी मंदिर परिसरात उघडकीस आली आहे. अमित गिरेपुंजे हे कुटुंबासह गणपती दर्शन आणि महाप्रसाद घेण्यासाठी शेजाऱ्यांकडे गेले असताना ही घटना घडली आहे. यात 7 लाखांचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी पळवले आहेत. घटनेचा अधिक तपास भंडारा पोलीस करत आहेत. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
कोल्हापुरातील कळंबा रोडवरील असणाऱ्या भन्नाटवाडी हॉटेलसमोर आजरा गारगोटी मार्गी पुण्याला निघालेल्या खाजगी बसवर मद्यप्राशन केलेल्या टोळक्याने दगडफेक केल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. रविवारी रात्री 11:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. यावेळी केलेल्या चाकू हल्ल्यात चालकाच्या हाताला चाकू लागल्याने चालक जखमी झालाय, तर चालक वाहकासह आणखी एक जण जखमी झालाय. तरुणांनी बसवर केलेल्या हल्ल्यानंतर प्रवाशांनी घाबरून आरडाओरडा केला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच करवीर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. शिवाय रात्री उशिरा या प्रकरणी 4 ते 5 जणांना ताब्यातही घेतलंय.
आम्ही आता मुद्रा तिट्यावरून सरळ खाली यायला लागलेलो आणि इथं भन्नाटवाडी हॉटेलच्या समोर एका बाईकवर तीन मुलं होती. त्यातून सरळ उभारा पण राहायला येत नव्हतं, एवढी दारू पिऊन कंडिशन बेकार होती त्यांची. गाडी समोर आली म्हणून फक्त हॉर्न वाजवला आहे मी, आणि हॉर्न वाजवल्यावर फक्त का हॉर्न वाजवलास म्हणून डायरेक्ट गाडी अडलो, दगड मारायला चालू केलं गाडीवर आमच्या. तिथनं पुढे इथंपर्यंत दगड मारा गेलो. नंतर त्यांनी परत आम्ही जरा इकडनं बोललो, म्हणजे का बोललो का बाबा जरा जा पुण्या गाडी जाणार आहे सगळे त्याला सांगितलं. पॅसेंजरनं पण सांगायचा प्रयत्न केला पण काय ऐकायला नाही त्यांनी. तरी पण त्यांनी दुसऱ्या मेंबरला फोन केला आणि बोलवून घेतले. ती चाकू घेऊन आली, डायरेक्ट मारामारी चालू. हे काच फोडली, इकडची काच फोडली, इकडची पण काचा फोडल्यात तिने. आणि इकडे हे असं हातावर पण माझ्या इथं लागला चाकू. परत दुसऱ्या मेंबरला आणि लागले आतमध्ये. आतमध्ये पॅसेंजर आहेत, लहान मुलं आहेत, सगळी घाबरल्या.
अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देताना अमरावती जिल्ह्यातील 3 वेगवेगळ्या घटनांमध्ये 3 ठिकाणी गालबोट लागले आहेत. नदीपात्रात बुडून तिघांचा अंत झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मुक्ता श्रीनाथ, करण चव्हाण आणि अनिल माकोडे अशी या तिघा मृतांची नावं आहेत. या घटनेमुळे अमरावती जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. भरधाव असलेल्या एका कार चालकानं ई रिक्षाला जबर धडक दिली आहे. या अपघातात ई रिक्षा चालकासह रिक्षातील 9 महिला प्रवासी जखमी झाल्यात. ही घटना भंडारा साकोली या राष्ट्रीय महामार्गावरील मोहघाटा जंगल परिसरात घडली. जखमींवर साकोली आणि भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. या प्रकरणी साकोली पोलिसांनी कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून अधिक तपासही सुरू आहे. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.